सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुलें हैं इसकी ये गुलसितां हमारा. आज स्वतंत्र भारताचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करत आहोत. सव्वीस जानेवारी हा प्रत्येक भारतीयासाठी खूप खास आणि महत्त्वाचा दिवस आहे. भारताच्या प्रजासत्ताक दिनाच्या माझे कोकणच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी प्रणाली भोसले माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त नवी मुंबई महानगरपालिकेला आकर्षक विद्युत रोषणाई. लोटे परशुराम उद्योजक संघटनेचा कोकण गौरव पुरस्कार जाहीर. यंदाचा कोकण गौरव पुरस्कार किशोरभाई धारिया यांना जाहीर. माणगावमध्ये सत्तावीस जानेवारी रोजी विविध विकास कामांचे होणार भूमिपूजन, ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी दिली माहिती. आणि पेट्रोल पंपावरील कामगारांसोबत मिळून लावला कंपनीला हजारोंचा चुना, दोघांविरोधात वडखळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पाहुयात सविस्तर वृत्त. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त नवी मुंबई महानगरपालिकेला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. झगमगत्या दिव्याने नवी मुंबई महानगरपालिकेचा अख्खा परिसर उजळून निघाला आहे. विद्युत दिव्यांनी महानगरपालिकेच्या परिसरातील प्रत्येक कोपरा न कोपरा डोळ्यात भरणारी अशी विद्युत रोषणाई नवी मुंबई महानगरपालिका परिसरात पाहायला मिळते. तर रत्नागिरी येथे पस्तीसावे रस्ता सुरक्षा अभियान आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालय इमारतीच्या पहिल्या मजल्याचे उद्घाटन पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यानंतर दीपप्रज्वलन करून रस्ता सुरक्षा अभियानाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी जयंत चव्हाण, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी अजित ताम्हणकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता छाया नाईक, कार्यकारी अभियंता अमोल ओटवणेकर, बिपिन बंदरकर, राजन शेट्टे, विजय खेडेकर आदी उपस्थित होते. नाक्यावर उभं राहण्यापेक्षा वेगळं काहीतरी काम करून नागरिकांसाठी सुविधा निर्माण करणं हे देखील आर टी ओचं काम आहे. नागरिकांना त्रास होणार नाही, त्यांना सुविधा मिळेल असं राज्यात आदर्शवत काम करा, असे पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितले.
अरे कसलो काय विचारतो? अरे वाहतुकीचे नियम न पाळल्यामुळे आपल्याला जो विंचू चावता तो कसलो?
कोणाक चावलो, कोणाक चावलो?
अरे कोणाक म्हणजे काय, सगळ्यांका, तुका, मका, हेंका, तेंका.
पण मला विद्यार्थ्यांना एक सांगायचं की तुम्हाला भविष्यामध्ये जर गाडी चालवायची असेल, तुम्हाला भविष्यामध्ये जर पथनाट्य केलं तसं व्यवस्थित वागायचं असेल, तर ही जी सिनियर मंडळी आहेत, भले त्यांचं शिक्षण कमी असेल, पण यांनी समाज घडवलेला आहे, यांनी लोकांना शिस्तीचं काम दाखवलेलं आहे, यांनी गरीब लोकांना पुढे नेलेलं आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री महोदयांना नेहमी सांगतो की परिवहनचे काही प्रश्न असतील तर ते सोडवण्याची संधी मला द्या, कारण मी देखील एस टीतनं प्रवास केला आहे. मी देखील साडेसहा वाजता उठून माझ्या घराच्या समोर वळके पाली रत्नागिरी गाडी येणार आहे त्याची वाट बघितलेली आहे कॉलेजला जाताना. त्याच्यामुळे एस टीचं महत्त्व किती अनन्यसाधारण या महाराष्ट्रामध्ये आहे त्याची देखील मला पूर्ण कल्पना आहे. आज रिक्षा संघटनांचे पदाधिक-, पदाधिकारी आहेत, त्यांना देखील एक शब्द देतो. येत्या महिन्याभरामध्ये तुमची आयुष्यभराची जी मागणी होती ते म्हणजे रिक्षासाठी रिक्षा चालक मालक, टॅक्सी चालक मालक हे महामंडळ असावं. त्याचा पूर्ण ड्राफ्ट तयार झालेला आहे. पुढच्या येणाऱ्या कॅबिनेटमध्ये किंवा त्याच्या पुढच्या कॅबिनेटमध्ये या मंडळाला माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब मंजुरी देणार आहेत. त्याच्यामुळं रिक्षावाला हा देखील या महाराष्ट्रामध्ये जो साडे दहा लाख आहे तो देखील ताठ मानेनं जगणार आहे.
रायगड जिल्ह्यातल्या माणगावमध्ये नवीन इमारत, माणगाव नवीन पाणी पुरवठा योजना तसेच माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या सी बी एस ई अभ्यासक्रमाच्या नवीन इमारत या कामांची भूमिपूजने सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता संपन्न होणार आहेत. यावेळी अशोकदादा साबळे विद्यालयाच्या भव्य पटांगणावर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे, खासदार सुनील तटकरे, आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी यांच्यासह सभापती, सर्व नगरसेवक आदी मान्यवर उपस्थित राहणार अशी माहिती पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी दिली आहे.
माणगावकरांच्या दृष्टीने सत्तावीस तारीख हा क्षण म्हणजे फार मोठा आहे, सणापेक्षाही मोठा आहे. कारण की एवढ्या गोष्टी एका वेळेला माणगावकरांना आम्ही देत आहोत. आम्ही जे निवडणुकीत जे आम्ही अभिवचनं दिली होती, आमचा जो अजेंडा दिला होता निवडणुकीत, त्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा अंतर्भाव होता आणि त्याचा पूर्णत्वास नेत आहोत आम्ही. आत्ताच तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे अकरापैकी नऊ वचननामे मधले आयटम आम्ही पूर्ण केलेले आहेत. आता दोन राहिले आहेत ते भविष्याच्या काळात पूर्ण, अजून आम्हाला तीन वर्षाची आमची मुदत आहे अजून, त्यामुळे आम्ही शंभर टक्के ते आमचे वचननामा पूर्ण करू अशी आम्ही खात्री देतो. परंतु नागरिकांनी याच्यात लोकसहभाग दाखवला पाहिजे. नागरिकांनी हे इथे बाबा आम्हाला आपण जे नेते मंडळी येणार आहेत त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण उपस्थित राहायला पाहिजे. या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहावी विनंती आहे.
पेट्रोल पंपावरील कामगारांसोबत संगनमत करून बसमध्ये कमी किमतीचं डिझेल टाकून जास्त किमतीच्या पावत्या घेऊन खाजगी कंपनीची सत्त्याण्णव हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी दोघांविरोधात वडखळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी राकेश माचिवले आणि दत्ता भिलारे यांनी बारा सप्टेंबर दोन हजार तेवीस ते बारा डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत संगनमत करून वडखळ आणि सुधागड येथील पेट्रोल पंपामध्ये ड्रायव्हर ट्रॅक कार्डद्वारे रक्कम अदा करून आयशर गाडीमध्ये जास्तीचे डिझेल टाकल्याचे भासवून त्याच्या पावत्या सादर न करता ड्रायव्हर ट्रॅक कार्डद्वारे सत्त्याण्णव हजार पाचशे रुपयांचा अपहार केला. याबाबत रणजित सोंडकर यांनी वडखळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक तानाजी नारनवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार डी आर शिंदे अधिक तपास करत आहेत. लांजा शहरातील विविध विकास कामांसाठी आमदार राजन साळवी यांनी आणलेला सुमारे नऊ कोटींचा विकास कामांचा निधी शिंदे गटाचे नगराध्यक्ष आणि नगरपंचायत प्रशासनानं केवळ राजकीय सूडबुद्धीनं आणि सदस्यांच्या बळावर अन्य प्रभागात वळवून प्रभागातील विकास कामांना खीळ घालण्याचा निंदनीय प्रकार केल्याचा आरोप करण्यात आला आहे.
लांजा राजापूर सागरबाग विधानसभा मतदारसंघाचे आठ मोठे धोरण करून तो निधी अन्य वळव
लांजा राजापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार
याविरोधात लांजा तहसीलदार कार्यालयासमोर आज लाक्षणिक उपोषण छेडण्यात येणार असल्याची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगरसेवक आणि शहर प्रमुख यांनी दिली आहे.
लांजा राजापूर सागरबाग विधानसभा मतदारसंघाचे आठ मोठे धोरण करून तो निधी अन्य वळव आदरणीय राजनजी साळवी साहेब यांच्या माध्यमातून लांजा नगर पंचायतला नऊ कोटी रुपयाचा जवळजवळ नऊ नऊ कोटी रुपयाचा निधी इथे आला होता. तो तो निधी आपल्या लांजा नगर पंचायतीच्या मुजोर नगराध्यक्षांनी आठ मोठं धोरण करून तो निधी अन्य वळव वळव वळवलेला आहे. त्याबद्दल आम्ही लांजा शहर शिवसेना आणि सर्व नगरसेवक यांच्या माध्यमातून सव्वीस जानेवारी रोजी सकाळी नऊ उपोषणाला बसणार आहोत. आणि या अण्णाभाऊ साठे दलित सुधार योजना ह्या आरक्षित वॉर्डचा निधी जो असतो तो पण सत्तर लाखाचा निधी त्या वॉर्डमध्ये न टाकता इतर वॉर्डमध्ये वळ वळवलेला आहे. तर त्याबद्दलही असं आम्ही लांजा शहर आणि सर्व नगरसेवक आणि आमचे सर्व कार्यकर्ते मिळून उद्या उद्या सर्व ग्रामस्थ लांजा शहराचे लांजा गोवा शहराचे ग्रामस्थ सव्वीस जानेवारी दिवशी उपोषणाला बसणार आहोत.
लांजा राजापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार श्री राजनजी साळवी साहेब यांच्या वतीने गेल्या दोन वर्षापूर्वी या लांजा नगर पंचायतच्या हद्दीतील विकास कामांसाठी जवळपास नऊ ते साडेनऊ कोटी रुपयाचा निधी प्राप्त झाला. परंतु या लांजा नगर पंचायतच्या वतीने या विकास कामांवर गेली दोन वर्षे कोणतीही कारवाई झालेली नाही. या संदर्भात आम्ही वारंवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नगरसेवकांनी दाद मागून सुद्धा आम्हाला कोणताही न्याय मिळालेला नाही. या विरोधात आम्ही गेल्या पंधरा ऑगस्ट रोजी यांच्या कारभाराच्या मनमानी कारभाराच्या विरोधात उपोषण पुकारलेले होते. परंतु या शिंदे गटाच्या नगराध्यक्ष यांनी आम्हाला शब्द दिला होता की ही दोन महिन्यात कामे पूर्ण करून देतो, परंतु ती दोन महिन्यात कामे पूर्ण न करून देता याच नगराध्यक्षांनी ती कामे परस्पर रित्या बदलून आणली आणि एक प्रकारे लांजा शहरावरती अन्याय केलेला आहे. आणि या अन्यायाच्या विरोधात या गद्दार शिंदे गटाच्या नगराध्यक्ष आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सव्वीस जानेवारी रोजी उपोषण पुकारलेलं आहे. तरी सर्व लांजावासीय ग्रामस्थांना आमचं आव्हान आहे की आपण या उपोषणाला आपण पाठिंबा द्यावा.
तर मागील अनेक वर्षांपासून रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूरमधील वडवली गावातील बौद्धवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर अतिक्रमण हटवले जात नसल्यानं याच रस्त्यावर येणाऱ्या वाडीचे प्रचंड नुकसान होत आहे. अनेक वेळा शासन दरबारी तक्रार करून देखील हे अतिक्रमण हटवले गेले नाही. त्यामुळे आज वडवली गावातील ग्रामस्थ मधुकर शिंदे हे ग्रामपंचायत वडवली येथे उपोषणास बसणार आहेत.
तो विषय नाही आता, म्हणजे हा जो नॅरो झालेला आहे. बरं, बोरिंगचा अर्धा भाग इकडे होता.
आमची प्रमुख मागणी हीच आहे की अतिक्रमण हटवण्यात यावं. दुसरी अशी एक मागणी आहे की <clears throat> एक मिनिट, एक मला म्हणून तुम्ही नाही तर बोला.
गावामध्ये सध्या जे हा ठीक आहे, ठीक.
दुसरी अशी मागणी आहे की हा रस्ताचं वर अतिक्रमण न हटवल्याबद्दल आणखी इतर काही ज्या त्रुटी त्याच्याविषयीची तक्रार आम्ही काही तक्रारदारांनी kokan आयुक्ताकडे केली आणि kokan आयुक्तांनी ह्याच्यावर संपूर्ण अहवाल मागितल्यानंतर त्यांनी ह्या ग्राम ह्या ग्रा त्यापूर्वीच्या ब ग्रामपंचायत बॉडीला बरखास्त केलं गेलं की हा अतिक्रमण न हटवलं आणि इतर काही त्रुटी ह्याच्यावर बरखास्त करण्यात आलं. आणि ते बरखास्त करण्याच्या केल्याच्या नंतर ह्या बॉडीने काय केलं, ग्रामविकास मंत्र्याकडून हे मिळवली, मुदतवाढ घेतली त्यांनी आणि ती मुदतवाढ सहा महिन्याची असते आणि सहा महिन्याच्या मुदतवाढीच्या नंतर त्यांनी ती मुदतवाढ वाढवलेली नाही. त्यांनी तो त्या कालावधीत अनधिकृत का काम केलेलं आहे म्हणजे त्या बॉडीने, आणि त्या कालावधीत जो त्यांनी जो कारभार केलेला आहे त्या कारभाराची चौकशी करण्यात यावी.
उपोषण जे आहे आमचं मागासवर्गीयांचा जे रस्त्यावरती अतिक्रमण झालेलं आहे काय ते हटवण्यात यावं आणि इतर जे काय गावातले प्रश्न आहेत ते सर्व लोकांनी एकत्र बसून मिटावेत आणि ग्रामपंचायतीमध्ये झालेले गैरव्यवहार आहेत ते चौकशी होऊन संबंधित कमिटी लवकरात लवकर कारवाई व्हावी, हे माझे प्रमुख माग या मागणीसाठी मी उपोषण सव्वीस जानेवारीपासून उपोषणाला बसत आहे.
मागासवर्गीय वाटे लोकांवर कारवाई व्हावी या मागणीसाठी.
याची प्रत्येकाने शासनाने दखल घ्यावी आणि योग्य ते न्याय आम्हाला द्यावा.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.